ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बोकूड जळगाव आरोग्य उपकेंद्रातील चोरीचा गुन्हा अवघ्या 24 तासामध्ये उघडकीस आलाय. 100% मुद्देमाल जप्त करण्यात आले असून बिडकीन पोलिसांनी दोन आरोपीला ताब्यात घेतलंय. औरंगाबाद ग्रामीण अंतर्गत बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बोकूड जळगाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील चोरीचा गुन्हा अवघ्या 24 तासामध्ये उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले. दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. 30 जानेवारी 2025 रोजी फिर्यादी शुभांगी भुजंगराव जाधव, वय 40 वर्ष, व्यवसाय आरोग्य सेविका, उपकेंद्र बोकुड जळगाव, तालुका पैठण यांनी बिडकीन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यांनी नमूद केलं की दिनांक 29 जानेवारी रोजी संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून ते 30 जानेवारी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी OPD विभागातील डेस्कटॉप, मॉनिटर, UPS आणि प्रिंटर असा एकूण 56,500 रुपये किमतीचा ऐवज चोरी करून नेला होता. त्यानुसार बिडकीन पोलिसांनी गुन्हा क्रमांक 55/2025 अंतर्गत कलम 305 भादंवि अन्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्रे वेगानं फिरवली. गोपनीय माहितीच्या आधारे रोहित सुभाष नवगिरे आणि दिनेश प्रमोद राठोड, दोघे राहणार बोकुड जळगाव, तालुका पैठण, यांनी चोरी केल्याची खात्री पटली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने कारवाई करत रोहित सुभाष नवगिरे याला ताब्यात घेतलं. विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीत त्याने आणि त्याच्या साक्षीदाराने चोरीची कबुली दिली. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून डेस्कटॉप, मॉनिटर, UPS आणि प्रिंटर असा 56,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली बिडकीन पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे, मंजित सिंग सेन, सहाय्यक फौजदार जगन्नाथ उबाळे, पोलीस नाईक पवन चव्हाण आणि पोलीस अंमलदार दिनेश चव्हाण यांनी केली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास जगन्नाथ उबाळे आणि पोलीस नाईक पवन चव्हाण हे करत आहेत. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की परिसरात कोणतीही संशयास्पद हालचाल दिसून आल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा.